राज्याच्या जनतेत आता सबुरी राहिली नाही, संजय राऊत. आम्ही श्रद्धा व सबुरी पाळतो, मात्र आता राज्यातील जनतेमध्ये सबुरी राहिली नसल्याचे प्रतिपादन शिवसेनेचे संजय राऊत यांनी केले आहे. शिर्डी येथे ते पत्रकारांशी बोलत होते. शिर्डीत सुट्टीच्या दिवशी अधिवेशन घेऊन साई भक्तांना याचा मोठा त्रास होत असल्याचे देखील संजय राऊत बोलत होते. त्यामुळे लोकांचा आता संयम संपत चाललाय.
श्रद्धा सबुरी वगैरे पाळतो आहोत, पण या राज्याच्या जनतेमध्ये आता सबुरी राहिलेली नाही. आता काही दिवसापूर्वी इथे एक अधिवेशन झालं. तिथे सातत्यानं राजकीय पक्षांचे अधिवेशन होतं. राष्ट्रवादी काँग्रेसचं झालं, भाजपचं झालं, आता काहीतरी अजून एक अधिवेशन होणार आहे. म्हणजे सुट्टीच्या दिवशी रविवारी, शनिवारी 25-25 हजार लोक इथे गोळा होतात आणि त्याचा सगळा भार जो आहे हा या इकडल्या मंदिरावर आणि इकडल्या भक्तांवर पडतो. हे कुठेतरी थांबायला हवं. अनेक भक्तांनी माझ्याकडे तक्रारी केल्या, शिवसेना भवनात येऊन केल्या. 25-30 हजार लोक तुम्ही जमा होता शिर्डीमध्ये आणि देशभरातून येणाऱ्या भक्तांवरती आक्रमण करताय, गोंधळ घालताय आणि हे 25,000 परत इकडे येतात राजकीय लोक. तर मला असं वाटतं की <clears throat> इकडल्याही लोकांचा संयम आता हळूहळू तुटत चालला.
ही अधिवेशन नगरी झाली आहे पक्षांच्या दृष्टीने.
हो, त्यांना असं वाटतं की साईबाबा सगळ्यांना आशीर्वाद देतात, असं नाही. ते आम्हाला सांगितलं आहे श्रद्धा आणि सबुरी, आम्ही श्रद्धा आणि सबुरीने घेतो.
महाविकास आघाडीमध्ये सबुरी आहे का?
चर्चा सबुरी आहे का?
नक्कीच, नक्कीच. महाविकास आघाडी कायम राहील, तुम्ही चिंता करू नका.